आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सगळेजण जेवण करून घरी येतात. सरकार आणि रुक्मिणी बाहेरच थांबण्यात थांबतात. आप्पी त्यांना आत चला असं म्हणते, पण ते त्यांच्या हट्टापायी आत येत नाहीत. आप्पी म्हणते की सरकार तुम्ही असं का करताय, द्या सोडून सगळा विषय, किती दिवस पकडून ठेवणार आहात? सरकार म्हणतात की आप्पे आम्ही घराबाहेरच राहतो, त्या भावड्याला नाही वाटत ना आम्ही घरात राहावं, त्याला वाटत नाही ना एकत्र कुटुंब, आपण सगळ्यांनी एकत्र राहावं, तर मलासुद्धा एकत्र नाही राहायचं. त्याचा गुन्हेगार आहे मी, त्याच्या बायकोला मी मरू दिलं, मी स्वतःला माफ करू शकत नाही आणि त्याला जोपर्यंत वाटत नाही की मी घरात यावं तोपर्यंत मी घरात येणार नाही. आप्पे आणि आम्हाला अगं सवय आहे, आसगावातसुद्धा आम्ही घराबाहेरच झोपायचो, सात वर्ष झालं आम्ही घरातसुद्धा नोकरासारखं घराबाहेर झोपतो, त्यामुळे माझ्यासाठी काही हे वेगळं नाही आहे, तू काळजी करू नकोस, जा आज जाऊन काय हवं नको ते बघ. त्यावर आप्पी म्हणते की अहो सरकार पण प्लीज तुम्ही माझ्यासाठी तरी आज चला. रुक्मिणीला पण म्हणते अहो आत्या तुम्ही तरी चला, पण ते दोघंसुद्धा यायला नकार देतात. आप्पी म्हणते की बरं ठीक आहे, मी तुमच्यासाठी हंतरून तरी घेऊन येते. सरकार हंतरुणाला सुद्धा नको म्हणत असतात, पण आप्पी जबरदस्तीने हंतरून सरकारांना आणून देते आणि हंतरून देते. ते झाल्यानंतर ती निघून जाते. गेल्यानंतर आपल्या रूममध्ये जाते. तिथे अर्जुन आणि अमोल असतात. ते दोघं एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा अमोल खूप खुश असतो आणि म्हणतो की बाबा आज खूप मज्जा आली जेवायला. असं म्हणल्यानंतर आप्पी म्हणते की ठीक आहे अर्जुन, मी त्यांना हंतरून देऊन येते, ते घरात यायला नको म्हणतात. अर्जुन म्हणतो की का आता त्यांना काय झालं? अर्जुन आप्पी म्हणते की ते घरात यायला नको म्हणतायत कारण आपल्या मामांना आवडणार नाही, बाबांना आवडणार नाही. अर्जुन म्हणतो त्यांना म्हणा हे सगळं नाटक बंद करा, किती दिवस करचाल? आप्पी न ऐकता सुद्धा ते हंतरून घेते आणि बाहेर जाते. हे सगळं कदम डोळ्यांनी बघत असतात आणि म्हणतात की आर्जा त्याला सांग, हंबीरनं कितीही नाटकी केली तर मी त्याला माफ करणार नाही, ही नाटकी आताच थांबव. ते सगळे निघून जातात. आप्पी हंतरून देते आणि आतमध्ये निघून जाते. सगळेजण झोपतात. झाल्यानंतर अमोल सगळ्यात आधी उठतो आणि बाजूला अर्जुन आणि आप्पीला बघून खूप खुश होतो आणि म्हणतो की देवा असंच माझ्या माला आणि बाबाला एकत्र ठेव, मी हात जोडतो. म्हणून तो हात जोडून देवाची प्रार्थना करतो आणि म्हणतो की अरे इतका छान क्षण आहे तो तर कॅप्चर केलाच पाहिजे, म्हणून उठतो आणि आप्पी अर्जुनचा झोपलेला फोटो काढतो. तेवढ्यात आप्पीचा डोळा उघडतो आणि म्हणते की अमोल काय करतोयस तू?
त्यानंतर अमोल म्हणतो की अगं मा काही नाही, मी तुमचा फोटो काढत होतो. हे ऐकताच अर्जुनच्या आवाजाने तो अर्जुनसुद्धा अमोलच्या आवाजाने अर्जुनसुद्धा उठायला लागतो. आप्पी त्याला श असं करत असते पण अर्जुन उठतो. तो म्हणतो की काय रे अर्जुन, काय क काय रे अमोल, काय करतोय? अमोल म्हणतो काय नाही, फोटो काढला. अर्जुन म्हणतो कशाचा? अमोल म्हणतो तुमचा, माचा आणि पावसाचा, किती छान आहे ना सगळं. हे बघून आप्पी हसते आणि म्हणते की आगाऊ झालायस असं म्हणून ते तिघंसुद्धा हसायला लागतात. आणि अमोल तिथून निघून जातो. पण आप्पीच्या लक्षात येतं की रात्रभर पाऊस झालाय आणि क सरकार आणि रुक्मिणी बाहेरच झोपलेले आहेत. ती अर्जुनला म्हणते की अरे अर्जुन चल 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 बाहेर, रात्रभर पाऊस झालाय आणि सरकार आणि आई बाहेर झोपलेत, त्यांना खूप थंडी वाजली असेल, ते भिजलेत, त्या त्यांच्या हट्टासाठी आले पण नाहीत. अर्जुनला सुद्धा शॉक लागतो आणि म्हणतो की आई शपथ चल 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 म्हणून सगळेजण बाहेर येतात. तर रुक्मिणी कुडकुडत बसलेली असते आणि सरकार कुडकुडत उभे राहिलेले असतात. आप्पी त्यांना हाताला धरून आत चला आत चला म्हणत असते पण सरकार नाहीच म्हणत असतात. आप्पी म्हणते की सरकार प्लीज चला, तुम्ही पूर्ण थंडीने कुडकुडा कुडकुडलाय आणि पावसाने भिजलाय, मला हे अजिबात बघवत नाही, तुम्ही येणार आहात की नाही? सरकार यायला नकोच म्हणत असतात. ते काही केलं यायला तयार नसतात. आप्पी हाताला धरून आत नेते पण तरीसुद्धा ते येत नाहीत. अमोल आपल्या इथे असतो तर आप्पी काय करायचं म्हणून घरात जाते आणि कदमांना म्हणते की बाबा प्लीज तुम्ही सरकारांना आत यायला सांगा ना, अहो रात्रभर पाऊस झालाय आणि ते बाहेरच होते. त्यावर कदम म्हणतात काय? आप्पी म्हणते की हो, रात्रभर ते पावसाने भिजलेत आणि कुडकुडतात, त्या आईंना थंडी भरून आली आहे, प्लीज तुम्ही काहीतरी करा ना. रुपाली म्हणते की त्यांना सांग इथून उपकार करा आणि निघून जावा, आमच्यावर एवढाच एक काय तो उपकार करा. आप्पी म्हणते की ताई आता ही वेळ आहे का हो हे सगळं बोलायची, तुम्ही त्यांची अवस्था बघितली आहे ना, मग तरीसुद्धा तुम्ही असं कसं बोलता? अमोल म्हणतो की बाबा तुम्हाला माहीत आहे का मला स्वप्न पडलेलं की तुम्ही दोघांनी एकत्र यावं, आणि बाबा तुम्हाला माहीत आहे काल मोठे बाबा रडत होते. त्यावर कदम म्हणतात काय? त्यानंतर अमोल म्हणतो की हो ते रडत होते आणि म्हणत होते की मला माझ्या भावड्याची मिठी आठवतीये, आम्ही प्रॉमिस केलं होतं की काही झालं तरी आम्ही भाऊ भाऊ कधीच वेगळे होणार नाहीत. कदमांना हे ऐकल्यानंतर खूप भरून येतं. त्यानंतर अमोल म्हणतो की बाबा प्लीज तुम्ही त्यांना माफ करा ना. हे सगळं बोलत असताना कदम बाहेर जातात आणि म्हणतात की दादा, आणि असं म्हणून सरकारांजवळ जातात. सरकार म्हणतात की माफ कर आम्हाला, खरंच माफ कर, आणि स्वतःच्याच कानफड्यात मारून घेतात आणि कदमांच्या पायात पडून माफी मागतात. तेव्हा कदमसुद्धा त्यांना आपल्या मिठीत घेतात आणि म्हणतात की अरे दादा मी तर तुला कधीच माफ केले. सरकार खूप खुश होतात की त्यांनी माफ केले. हे सगळं बघून रुपालीला राग अनावर होतो आणि ती आता मोठा तमाशा करायचा ठरवते.
कदम आणि सरकार गळ्यात पडून रडतात. कदम त्यांना हाताला धरून घरात आणतात. हे बघून रुपाली म्हणते की काय मामांजी, तुम्ही विसरून गेलात त्यांनी काय केलं? कदम म्हणतात की रुपाली, झाला तेवढा त्यांनी शिक्षा भोगली तेवढी खूप आहे. आता मी माझ्या मनाने माफ केले आणि मला सुद्धा वाटतं की तुम्ही सगळ्यांनी माफ करावं. बापूसुद्धा म्हणतात की रुपाली, अगं भाऊ भाऊ आहेत ते, कितीही झालं तरी सख्खे नातं आहे त्यांचं. त्यांनी माफ केलं ते बरं झालं. किती दिवस भाऊ भावापासून वेगळा राहणार आहे? आता त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली आहे, मग त्यांना माफ केलेलंच बरं. रुपाली म्हणते की तर त्यांना आत्ता दिसतंय. स्वप्नीलसुद्धा म्हणतो रुपाली शांत बस. तेव्हा रुपाली स्वप्नीला म्हणते की काय हो, तुम्ही विसरून गेलात सात वर्षापूर्वी तुम्ही जे भाऊजींसोबत ते वागलेत हे म्हणून तुम्ही त्यांचा पैसा, प्रॉपर्टी, घर सोडून भाऊजींसोबत राहायला आलात ना, आणि आत्ता काय झालं, सगळं विसरून गेला. बापू म्हणतात की अगं रुपाली, पण असं नसतं. रुपाली म्हणते की अहो, हाच तो माणूस होता जो मला मूल होत नाही म्हणून नाही नाही ते टोकाचं बोललाय आणि आम्ही याला माफ करू, आणि यांनी फक्त ह्यांच्यासोबतच चुकीचं केलेलं नाही आहे, ह्यांच्यासोबत व्यवस्थित केलं म्हणजे आमच्यासोबत बरोबर केलं असं होत नाही ना. असं म्हटल्यानंतर जण रुपालीला समजवायचा प्रयत्न करतात, पण रुपाली अजिबात समजायच्या मनस्थितीत नसते. ती सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते की सरकारांनी किती वाईट केलं सगळ्यांसोबत. हे ऐकून सगळ्यांच्या रुपालीच्या डोळ्यात पाणी येतं, पण कदमांनी माफ केलं याची तिला अपेक्षा नव्हती. ती खूप हर्ट होते आणि ती सांगते की सरकारांनी एक एक दिवस त्यांचा कसा जगणं मुश्किल केलं होतं. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.